तर प्रश्न पहिला काय म्हणते, एका समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापे तीन एक्स वजा दोन अंश आणि पन्नास वजा एक्स अंश आहे, तर चौकोनाच्या प्रत्येक कोनाचं माप काढा. आता मी समजा तुम्हाला समजण्यासाठी या ठिकाणी चौकोन एबीसीडी हा समांतरभुज चौकोन काढला आणि त्याच्या सम्मुख कोनाचं माप म्हणजे डी चं माप आणि बी चं माप हे दोन सम्मुख कोन आहेत, या दोन सम्मुख कोनाचं माप सांगितलं तीन एक्स वजा दोन आणि पन्नास वजा एक्स अंश. मग सम्मुख कोन कसे असतात बेटा, या समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन कसे असतात, एकरूप असतात असं तुम्हाला मी शिकवलेलं आहे, सांगितलेलं आहे. म्हणजेच कोन डी आणि कोन बी एकरूप आहेत, म्हणजेच कोन डी आणि कोन बी चं माप कसं आहे, समान आहे. चौकोन ए बी सी डी कसा चौकोन आहे, समांतरभुज चौकोन आहे, म्हणून माप कोन बी बरोबर आहे माप कोन डी. कारण काय, तर समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन कसे असतात, एकरूप असतात. कारण समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन कसे असतात बेटा, एकरूप असतात, एकरूप असतात, एकरूप लिहूयात आपण. मग मापकोन बी बरोबर मापकोन डी म्हणजेच बी आणि डी या दोघांचंही समजा तीन एक्स वजा दोन लिहिले इकडं आणि इथं पन्नास वजा एक्स लिहिलेलं आहे, मग दोघांचंही माप कसं आहे, समान आहे. म्हणून मग तीन एक्स मापकोन बी म्हणजेच काय, पन्नास वजा एक्स आहे, पन्नास वजा एक्स लिहूयात, बरोबर आहे, पन्नास वजा एक्स अंश म्हणा वाटल्यास बरोबर आहे. मापकोन डी किती आहे, तीन एक्स वजा दोन अंश. मग पन्नास वजा एक्स अंश, आता मग या वजा एक्स ला काय करायचं बेटा, ह्या इकडं बरोबर चिन्हाच्या अलीकडे आणायचं, म्हणजे वजा एक्स काय होईल, इकडं अधिक एक्स होईल आणि ह्या वजा दोन ला इकडे आणूयात. मग पन्नास वजा दोन चे काय होईल, अधिक दोन होईल, मग अधिक दोन बरोबर आहे तीन एक्स आणि ह्या वजा एक्स चे काय होईल, बरोबरीच्या अलीकडे येऊन अधिक एक्स होते बेटा, अधिक एक्स. मग पन्नास अधिक दोन किती झाले या ठिकाणी, बावन्न बरोबर आहे तीन एक्स अधिक एक्स किती, चार एक्स, म्हणून एक्स बरोबर आहे बावन्न छेद चार, बावन्न छेद चार म्हणजेच एक्स बरोबर किती येते बेटा, चार एक चार आणि एक उरला बारा झाले, चार दोन आठ, चार त्रिक बारा म्हणजेच तेरा अंश, म्हणून एक्स बरोबर किती आले या ठिकाणी, तेरा अंश आलेला आहे. मग एक्स बरोबर तेरा अंश असेल तर मापकोन बी बरोबर किती मग आता, म्हणून मापकोन बी बरोबर आहे पन्नास वजा एक्स अंश बरोबर आहे पन्नास वजा तेरा बरोबर पन्नास मधून तेरा गेले किती राहतात बेटा? पन्नास अंश वजा तेरा अंश लिहा वाटल्यास. पन्नास मधून तेरा गेले तर दहा मधून तीन गेले सात उरले, इतर राहिला चार, चार मधून एक गेला तीन म्हणजे सदतीस अंश. मग मापकोन बी काढला आपण. आता आता कोणता कोन काढायचा? मापकोन सी. मापकोन सी बरोबर आहे. आता मापकोन बी आणि मापकोन सी हे दोन कोन कसे आहेत? तर या सम्मुख कोनाचे लगतचे कोन आहेत. सम्मुख कोनाचे लगतचे कोन, सम्मुख कोनाचे लगतचे कोन कसे असतात? म्हणजेच कोन बी आणि कोन कोन सी. बघा ह्या कोन ए बाजू ए बी आणि बाजू सी डी या दोन समांतर बाजू आहेत आणि या दोन बाजूंना छेदणारी बाजू आहे बाजू बी सी. मग या बाजू बी सी चे हे दोन काय कोन काय आहेत? कोन बी आणि कोन सी काय आहेत? आंतरकोन आहेत. म्हणजेच कोन सी बरोबर आहे. मग आंतरकोनाच्या मापांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश असते. मग कोन सी, मग वाटल्यास आपण असं लिहूयात, माप कोन बी अधिक माप कोन सी बरोबर आहे एकशे ऐंशी अंश. कारण काय? तर समांतर भुज चौकोनाचे आंतरकोन. मग आंतरकोनांच्या मापांची बेरीज किती असते मुलांनो? एकशे ऐंशी अंश असते. मग मापकोन बी चं माप या ठिकाणी सदतीस सांगितलेलं आहे, म्हणून म्हणून सदतीस अंश अधिक माप कोन सी बरोबर आहे एकशे ऐंशी अंश. म्हणून माप कोन सी बरोबर आहे एकशे ऐंशी अंश वजा सदतीस अंश बरोबर आहे किती? मग आता दहा मधून सात गेले तर तीन राहतात, इथं राहिले सात, सात मधून तीन गेले चार, इथं राहिला एक, एक ला एक, एकशे त्रेचाळीस अंश. म्हणून माप कोन सी बरोबर आहे एकशे त्रेचाळीस अंश. तर अशा प्रकारे आपण आपण मापकोन बी काढला, मापकोन सी काढला. आता कोणता कोन काढायचा बेटा? मापकोन बी निघाला, मापकोन सी निघाला. आता मापकोन डी, मापकोन डी चं माप किती राहील? मग मापकोन डी बरोबर तीन एक्स वजा दोन अंश, तीन एक्स वजा दोन अंश आणि एक्स चं माप किती निघालेलं आहे? तेरा अंश बरोबर आहे तीन गुणिले तेरा वजा दोन. मग तेर त्रिक किती बेटा? एकोणचाळीस वजा दोन. म्हणून माप कोन काय आहे? हा डी आहे बरोबर किती अंश? सदतीस अंश. माप कोन डी बरोबर किती? सदतीस अंश.
आणि आता कोणता कोन काढायचा आहे? मापकोन ए काढायचा आहे. तसंच मापकोन ए अधिक मापकोन डी यांच्या दोघांच्या मापांची बेरीज किती किती होते? एकशे ऐंशी अंश होते. जसं या ठिकाणी समांतरभुज चौकोनाचे हे दोन आंतरकोन होते, तसेच हे दोन सुद्धा काय आहेत? आंतरकोन आहेत. मापकोन ए अधिक मापकोन डी बरोबर आहे एकशे ऐंशी अंश, कारण काय तर आंतरकोन. मग मापकोन ए, मापकोन डी चं माप किती आहे? सदतीस अंश, म्हणून मापकोन ए अधिक किती अंश? सदतीस अंश बरोबर आहे एकशे ऐंशी अंश, म्हणून मापकोन ए बरोबर आहे एकशे ऐंशी अंश वजा सदतीस अंश, म्हणजेच यांची वजाबाकी किती येते बेटा? म्हणून मापकोन ए बरोबर आहे एकशे ऐंशी मधून सदतीस वजा करा, इथल्यासारखाच इथं जसं वजा केले आपण एकशे ऐंशी वजा सदतीस केलं तर उत्तर किती आलेलं आहे? एकशे त्रेचाळीस अंश. अशा प्रकारे आपण या सर्व कोनांची माप या ठिकाणी काढलेली आहेत. मापकोन बी चे इथे काढलं, मापकोन सी, मापकोन डी आणि मापकोन ए, अशा प्रकारे या समांतरभुज चौकोनामधल्या प्रत्येक कोनाचं माप आपण या ठिकाणी काढलेलं आहे. तर पुढचा प्रश्न आहे, चौकोन एबीसीडी हा समांतरभुज चौकोन असा काढा की लेंथ ऑफ बीसी बरोबर सात सेंटीमीटर आणि कोन एबीसी बरोबर चाळीस अंश आणि लेंथ ऑफ एबी बरोबर तीन सेंटीमीटर. लक्षात घ्या मित्रांनो, हा प्रश्न पहिला आपण सोडवलेला आहे, तर या ठिकाणी प्रश्न तिसरा सोडवत आहोत, कारण प्रश्न दुसरा थोडा मोठा आहे. या प्रश्नानंतर आपल्याला तो प्रश्न सोडवायचा आहे लगेच. या ठिकाणी मग आपल्याला लेंथ ऑफ बीसी सात सेंटीमीटर आपण काय करूयात, अगोदर एक कच्ची आकृती काढून घेऊयात, म्हणजे जेणेकरून आपली आकृती कशी येईल याचा आपणास अंदाज प्राप्त होईल. हे बीसी कडचा आपण सात सेंटीमीटर घ्यायचा आहे आणि बीसी सात सेंटीमीटर घ्यायचं, याला नाव द्यायचं बी आणि सी, आणि हा बी कोन किती काढायचा आहे? एबीसी कोन चाळीस अंशाचा कोन काढायचा मित्रांनो. मग चाळीस अंशाचा कोन काढून बीसी आपण हा सात सेंटीमीटर काढला या ठिकाणी, आणि सात सेंटीमीटर म्हणजे कच्ची आकृती आहे. हा मापकोन एबीसी किती काढायचा बेटा? चाळीस अंश काढायचा आहे. याला नाव देऊयात ए आणि याला नाव देऊयात ए बी सी, आणि हा झाला डी झाला बेटा. मग हा सात सेंटीमीटर सांगितला म्हणजे हा सुद्धा किती असेल? सात सेंटीमीटरच असेल. आणि लेंथ ऑफ एबी किती सांगितला? तीन सेंटीमीटर सांगितला, तीन. मग इथं तीन सेमी, तर हा सुद्धा किती असेल बेटा? तीन सेंटीमीटर असेल. मग ही काय झाली? कच्ची आकृती. मग याच्या मार्फत आपल्याला काहीतरी हे आकृती पक्की आकृती काढण्यासाठी काय होतात, हिंट्स भेटतात, काही क्लू भेटतात. मग आपण बीसी अगोदर काढून घेऊयात या ठिकाणी सात सेंटीमीटरचा परफेक्ट मापानुसार. बीसीचं माप सात सेंटीमीटर, तर हे सात सेंटीमीटरचं काढल्या बेटा आपण बीसी याला नाव देऊयात सात सेंटीमीटर, याचं माप लिहूयात.
मग मापकोन एबीसी सांगितला चाळीस अंश. मग कोन मापक घ्यायचा बेटा, कोन मापकाचा मध्यबिंदू बी बिंदूवर ठेवायचा आणि बरोबर चाळीस अंशाचा कोन काढायचा. बी बिंदूवर मध्यबिंदू ठेवायचा आणि कोन मापकाची तळरेघ आपल्या खालच्या रेषेच्या तंतोतंत वर आली पाहिजे हे बघायचं. आणि मग या ठिकाणी आपल्या कोन मापकाच्या तळरेघेऊन शून्य ज्या ज्या शून्याच्या खाली आपली रेषा आहे तिथून आपल्याला दहा वीस तीस मोजायला सुरुवात करायचं. दहा वीस तीस चाळीस या ठिकाणी आहे. मग चाळीसला इथे एक बिंदू स्थापित करायचा. या बिंदूला आणि या बी बिंदूला काय करायचं मुलांनो, जोडून घ्यायचं आणि इकडे एक असा किरण दाखवायचा. म्हणजे इकडे आपल्याला हा तीन सेंटीमीटरचा काय करायचा आहे, या बाजूला तीन सेंटीमीटर मापावर आपल्याला काय करायचं आहे, चाप घ्यायचा आहे. याचं माप आपण या ठिकाणी काढलेलं आहे चाळीस अंश. हे जे माप आहे सांगितलेलं आहे ते माप घेतलं बेटा चाळीस अंश. मग इथून तीन सेंटीमीटरवर आपण काय करायचं, कंपास मध्ये तीन सेंटीमीटरवर अंतर घ्यायचं आणि तीन सेंटीमीटरला आपल्याला काय करायचं आहे मुलांनो, चाप मारायचा आहे, कंस काढायचा आहे. मग हे तीन सेंटीमीटर अंतर घेऊयात कंपास मध्ये. मग तीन सेंटीमीटर अंतर घेऊन काय करायचं मुलांनो, या ठिकाणी बी या बिंदूवर कंपासचा टोक ठेवायचा आणि इकडल्या बाजूला तीन सेंटीमीटरचा एक चाप मारायचा. मग हे अंतर किती झालं, तीन सेंटीमीटर झालं. मग हे हे तीन सेंटीमीटर म्हणजेच एबी अंतर तीन सेंटीमीटर आहे, म्हणजेच हे सीडी अंतर सुद्धा किती आहे बेटा, तीन सेंटीमीटर. मग इथून तीन सेंटीमीटरचा अजून दुसरा एक चाप आपण या बाजूला मारू शकतो मुलांनो. मग आता काय करायचं, हे सात सेंटीमीटर अंतर सांगितलेलं आहे बीसीचं. मग बीसी सात सेंटीमीटर असेल तर हा बिंदू ए बिंदू आणि डी बिंदूतलं अंतर सुद्धा किती आहे बेटा, सात सेंटीमीटर आहे. या बिंदूला नाव देऊयात ए बिंदू आणि इकडचा बिंदू जो आहे तो डी बिंदू आहे. मग डी बिंदू सुद्धा किती आहे, सात सेंटीमीटर आहे बेटा. मग हे अंतर सात सेंटीमीटर हे जे आपण घेतलेलं आहे हे कंपास मध्ये घेऊन एवढंच अंतर आपण या ठिकाणी चाप मारायचा बेटा एवढ्या अंतरावर. मग हे दोन्ही चाप ज्या ठिकाणी परस्परांना छेदले त्या दोन बिंदूंना आपण काय करायचं आहे मुलांनो, जोडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण या दोन बिंदूंना जोडून घेऊ शकतो आणि या बिंदूला नाव द्यायचं डी बिंदू नाव देऊयात. आणि या डी बिंदूला आणि सी बिंदूला सुद्धा आपल्याला काय करायचं मुलांनो, जोडून घ्यायचं आहे. आणि याचं माप इथं आपण लिहून टाकूयात. याचं माप किती आहे मुलांनो, सात सेमी आहे आणि याचं माप किती आहे, तीन सेमी आहे.
याचं माप तीन सेमी, याचं माप सुद्धा किती राहील मग तीन सेमीच राहील. याचं सात सेमी म्हणजे वरच्या बाजू सुद्धा किती झालेला आहे, सात सेमी झालेला आहे. अशा प्रकारे आपण चौकोन ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन काढलेला आहे. दिलेल्या मापाचा आपण या ठिकाणी चौकोन काढलाय बेटा. तर लगेच आपण प्रश्न दुसरा सोडवूयात. तर मुलांनो दुसरा प्रश्न आहे, शेजारील समांतरभुज चौकोनाच्या आकृतीवरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता हे समांतरभुज चौकोनाची आकृती या ठिकाणी काढलेली आहे. या आकृतीवरून काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत बेटा. या सर्व प्रश्नांची उत्तर आपणास या ठिकाणी द्यायची आहे. पहिला प्रश्न आहे, जर लेंथ ऑफ डब्ल्यू झेड म्हणजेच या डब्ल्यू झेडचं माप किती सांगितलं चार पॉईंट पाच सेमी, तर लेंथ ऑफ एक्स वाय बरोबर किती? Length of X Y, W झेडचं माप चार पॉईंट पाच सेमी सांगितलं तर एक्स वाय चं माप किती असेल बेटा? म्हणजेच डब्ल्यू झेड आणि एक्स वाय ह्या कशा बाजू आहेत, तर दोन्ही बाजू एकमेकांच्या सम्मुख आहेत, समोरासमोरील बाजू आहेत. मग सम्मुख बाजू कशा असतात समांतरभुज चौकोनामध्ये? एकरूप असतात. म्हणून मग डब्ल्यू झेडचं जेवढं माप आहे तेवढंच माप एक्स वायचं होईल. फक्त आपल्याला या ठिकाणी काय लिहावं लागते, कारण लिहावं लागते. समांतरभुज चौकोन, समांतरभुज चौकोन डब्ल्यू एक्स वाय झेड मध्ये मध्ये लेंथ ऑफ एक्स वाय बरोबर आहे लेंथ ऑफ डब्ल्यू झेड, म्हणून लेंथ ऑफ एक्स वाय, आता एक्स वाय चं माप सांग विचारलं होतं, बरोबर किती येईल मग चार पॉईंट पाच सेमी. तर लेंथ ऑफ एक्स वाय बरोबर लेंथ ऑफ डब्ल्यू झेड हे कसं काय, तर इथं लिहायचं कारण सम्मुख भुजा एकरूप असतात. सम्मुख भुजा कशा असतात समांतरभुज चौकोनाच्या? एकरूप असतात, म्हणजेच समान लांबीच्या असतात. आणि ह्या भुजा कशा आहेत तर सम्मुख आहेत दोन्ही भुजा एकमेकांच्या. मग अशा प्रकारे हे चार पॉईंट पाच सेमी आलेलं आहे. तसंच इथं लेंथ ऑफ वाय झेड सांगितलं, किती सांगितलं बेटा? लेंथ ऑफ वाय झेड आठ पॉईंट दोन सेमी आणि लेंथ ऑफ एक्स डब्ल्यू किती सांगितलेलं आहे? लेंथ ऑफ एक्स डब्ल्यू सुद्धा इथं या ठिकाणी काढायचं आहे. मग हेच राहील या ठिकाणी, इथं सुद्धा कारण तेच राहील. लेंथ ऑफ वाय झेड बरोबर आहे लेंथ ऑफ एक्स डब्ल्यू बरोबर आहे किती येईल मग आता हे आठ पॉईंट दोन सेमी. कारण का सम्मुख भुजा एकरूप असतात, कारण समांतर भुज चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात असं सुद्धा लिहू शकतो आपण. समांतर भुज चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात. पुढचा प्रश्न आहे, जर लेंथ ऑफ ओ एक्स बरोबर दोन पॉईंट पाच सेमी, म्हणजे ओ एक्स चं माप सांगितलं दोन पॉईंट पाच सेमी, तर लेंथ ऑफ ओ झेड काढा, म्हणजेच लेंथ ऑफ इथून ओ पासून ते झेड पर्यंत अंतर काढायचं आहे. ओ एक्स सांगितलेलं आहे आणि लेंथ ऑफ ओ झेड काढायचं आहे, बरोबर आहे. मग आता कसं काढणार ते बेटा, लेंथ ऑफ ओ एक्स आणि ओ झेड. मग समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना काय करतात, दुभागतात, म्हणून लेंथ ऑफ ओ एक्स बरोबर आहे लेंथ ऑफ ओ झेड असं होते. लेंथ ऑफ ओ एक्स बरोबर आहे लेंथ ऑफ ओ झेड, कारण समांतरभुज चौकोनाचे कर्ण समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात, म्हणजेच त्या कर्ण या कर्ण डब्ल्यू वाय न या कर्ण एक्स झेड ला दुभागलेला आहे, म्हणजे दोन समान भागामध्ये याचे भाग पाडलेले आहेत. पहिला भाग एक्स ओ जेवढा असेल तेवढाच भाग ओ झेड असेल बेटा, म्हणून लेंथ ऑफ ओ एक्स बरोबर लेंथ ऑफ ओ झेड आपण लिहिलेलं आहे, म्हणून लेंथ ऑफ ओ झेड बरोबर आहे किती राहील मग दोन पॉईंट पाच सेमी राहील बेटा, दोन पॉईंट पाच सेमी. जर लेंथ ऑफ डब्ल्यू ओ बरोबर तीन पॉईंट तीन सेमी तर लेंथ ऑफ डब्ल्यू वाय बरोबर किती? मग लेंथ ऑफ डब्ल्यू वाय बरोबर आहे दोन गुणिले लेंथ ऑफ डब्ल्यू ओ, दोन म्हणजे याच्यात दुप्पट राहील, कारण तेच याचं दुप या डब्ल्यू वाय ला दोन भागामध्ये दुभागल्या गेलेला आहे. या कर्ण एक्स झेड मुळे या कर्ण डब्ल्यू वाय ला दोन समान भागामध्ये दुभागल्या गेलेला आहे, म्हणून लेंथ ऑफ डब्ल्यू वाय चे जे माप आहे या डब्ल्यू ओ च्या मापाच्या कसं असेल बेटा, दुप्पट असेल, दोन गुणिले लेंथ ऑफ डब्ल्यू ओ, कारण तेच लिहायचं समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. म्हणून लेंथ ऑफ डब्ल्यू वाय बरोबर आहे दोन गुणिले लेंथ ऑफ डब्ल्यू सांगितलं होतं, दोन गुणिले किती मग लेंथ किती आहे यांची तीन पॉईंट तीन आहे, दोन गुणिले तीन पॉईंट तीन बरोबर आहे सहा पॉईंट सहा सेमी. हे याचं उत्तर येते. पुढचा प्रश्न सांगितला शेवटचा, जर मापकोन डब्ल्यू झेड वाय बरोबर एकशे वीस अंश, डब्ल्यू झेड वाय याचं माप सांगितलं एकशे वीस अंश, तर मापकोन डब्ल्यू एक्स वाय म्हणजेच डब्ल्यू एक्स वाय चं माप काढायचं आहे बेटा. म्हणजेच डब्ल्यू झेड वाय आणि डब्ल्यू एक्स वाय हे कसे कोन आहेत, एकमेकांचे सम्मुख कोन आहेत आणि समांतरभुज चौकोनामध्ये सम्मुख कोन कसे असतात बेटा, एकरूप असतात. म्हणून या दोन्ही कोनाचं माप कसं आहे मग समान असेल. माप कोन डब्ल्यू एक्स वाय बरोबर आहे माप कोन डब्ल्यू झेड वाय, कारण समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात. समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन असे लिहा, सम्मुख कोन एवढं लिहिलं होते, म्हणजेच दोन्ही सम्मुख कोन कसे असतात, एकरूप असतात, म्हणून या दोघांचं माप कसं राहील, समान राहील. म्हणून माप कोन डब्ल्यू एक्स वाय बरोबर किती अंश मग एकशे वीस अंश. अशा प्रकारे हा आपण याच्यातला पहिला प्रश्न सोडवला. पुढचा प्रश्न आहे मापकोन एक्स डब्ल्यू झेड बरोबर किती, मापकोन या एक्स डब्ल्यू झेड चं माप आपल्याला विचारलेलं आहे. तर बेटा आपण एक्स चं माप काढलं डब्ल्यू एक्स वाय चं, म्हणजेच हे एक्स माप काढलं या ठिकाणी किती काढलं एकशे वीस अंश, मग याचं माप एकशे वीस अंश असेल तर या डब्ल्यू चं माप किती असेल, तर हे मापकोन एक्स आणि मापकोन डब्ल्यू हे काय आहे, तर हे आंतरकोन आहेत, म्हणजेच बाजू एक्स वाय आणि बाजू डब्ल्यू झेड या दोन समांतर बाजू आहेत, या दोन समांतर बाजूला छेदणारी छेदिका आहे डब्ल्यू एक्स. मग या छेदिकेमुळे हे दोन कोन कसे झाले बेटा, कोन डब्ल्यू आणि कोन एक्स काय झाले, आंतरकोन झाले. म्हणून आंतरकोनांच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते. म्हणून मापकोन डब्ल्यू अधिक मापकोन एक्स बरोबर आहे एकशे ऐंशी अंश असं होते. हे या ठिकाणी लिहूयात, मापकोन एक्स डब्ल्यू झेड अधिक मापकोन म्हणजेच एक्स डब्ल्यू झेड अधिक मापकोन डब्ल्यू एक्स वाय बरोबर आहे एकशे ऐंशी अंश, कारण आंतरकोन हे कोणते कोन आहेत बेटा? आंतरकोन, आणि आंतरकोनांच्या मापांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश असते, म्हणून याला आपण एकशे ऐंशी अंश बेरीज केली. मग X W Z W X Y चं माप किती आहे? एकशे वीस अंश आहे, म्हणून माप कोन एक्स डब्ल्यू झेड अधिक याचं माप किती आहे बेटा? एकशे वीस अंश बरोबर आहे एकशे ऐंशी अंश, म्हणून माप कोन एक्स डब्ल्यू झेड बरोबर आहे एकशे ऐंशी अंश वजा एकशे वीस अंश. मग एकशे ऐंशी मधून एकशे वीस गेले तर किती राहतात बेटा? म्हणून माप कोन एक्स डब्ल्यू झेड माप कोन एक्स डब्ल्यू झेड बरोबर आहे यांची वजाबाकी किती येते? साठ अंश. हे याचं उत्तर आपणास या ठिकाणी प्राप्त होते मुलांनो. अशा प्रकारे हे आपण सर्व प्रश्न सोडवलेले आहेत व हा सराव संच आठ दशमलव चिन्ह तीन मधले प्रश्न पहिला, दुसरा व तिसरा प्रश्न सोडवलेला आहे. आपणा सर्वांना हे सर्व प्रश्न समजले असतील तर नक्की आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करावा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करावे. मुलांना पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओसह. धन्यवाद.